नमस्कार पत्रकार बंधूंनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांचा एक कार्यकर्ता म्हणून मी एक आजच्या दिवशी आपली पत्रकार परिषद बोलवलेली आहे. पत्रकार परिषदमध्ये एक कोणता विषय घ्यायचा, काय घ्यायचा, माझ्या राजकीय जीवनाविषयी माझा अंतिम मला काय म्हणायचं आहे, त्यासाठी मी आज तुम्हाला सर्वांना विनंती केली. आपण सर्व माझ्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आत्ताच आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या रावेर मतदारसंघामध्ये 13 मेला या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात, शांततेत झाल्यात आणि आज शेवटचा टप्पा आहे भारतामध्ये 57 जागेंचा. तर इथे पत्रकार परिषद घेण्याचा माझा उद्देश की मी जवळजवळ 80पासून राजकारणामध्ये आहे. 85मध्ये मी भाजपमध्ये सक्रिय झालो, भाजपाचा तालुका अध्यक्ष झालो, भाजपाचा पंचायत समिती सदस्य झालो, भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक पदं मी या ठिकाणी भूषवली. आणि 95 साली मी खूप मोठा दावेदार होतो आमदारकीसाठी, परंतु काही गोष्टी काळ ठरवतो, आपल्या हातात काही नसतात. मी त्यावेळेला उमेदवारीसाठी माझा लायकी, माझी पात्रता काय आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये मी तिकीट मागितलं. त्यावेळचा एक त्या संदर्भातला आजही माझ्याकडे ते आहे, मी तुम्हाला देईल, तुम्ही ते त्याचं वाचन करा की मी कोणत्या याच्यावर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये तिकीट मागत होतो. पण तो आता इतिहास जमा झाला आहे, तर 30 वर्ष त्या गोष्टीला झालेले आहेत. नंतर मला मग भारतीय जनता पार्टी मी 99ला जरी भारतीय जनता पार्टी मी सोडली तरी आज तागायत भारतीय जनता पार्टीमध्ये मला माझ्यावर जे काही संस्कार झालेत किंवा जे काही मला माझं तत्त्व घेऊन मी त्या पार्टीत होतो ते संस्कार आणि ते तत्त्व आजही मी सोडलेले नाही. मी पार्टी सोडलेली आहे, त्या पार्टीने तत्त्व सोडलेत म्हणून मी पार्टी सोडली. आणि 99 पासून तर आज तागायत 25वं वर्ष माझं हे राष्ट्रवादीमध्ये आहे. आणि मग स्थित्यंतर झालेत, पवार साहेबांना सोडून बाकीचे लोक निघून गेलेत, परंतु मी आज तागायत राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यांच्यामध्ये मी सक्रिय आहे. मी निष्ठेने मला चांगल्या प्रकारचं काम करता यावं म्हणून 2000 साली मी शिक्षकाची नोकरी सोडली की एकतर राजकारण करावं नाहीतर मग आपली नोकरी करावी, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून राजीनामा दिला आणि राष्ट्रवादीचं काम मी तेव्हापासून करतो आहे. अपेक्षा कोणतीच नव्हती, एक काम करावं बा आपलं आणि ध्येय घेऊन काहीतरी. मी नोकरीचा राजीनामा देताना माझं एक वाक्य मला खूप प्रिय होतं, APJ Kalam यांचं, राष्ट्रपती आपले माझे, की लो एम is kind. म्हणून त्या दिवसापासून आज तागायत मी एक स्वप्न बघतोय की काहीतरी मला जीवनामध्ये करायचं आहे. राजकारणाविषयी आता माझ्या मनामध्ये तेवढी आस्था राहिलेली नाही आहे, कारण राजकारणामध्ये आता परवा बघितलं की ADR म्हणून एक संस्था आहे, त्यांनी सगळे केले की सगळे आमदार खासदार सगळ्याच पक्षाचे, की त्यांच्यावर किती गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत, बलात्कार, दरोडे, विनयभंग वगैरे वगैरे. आणि आता देशप्रेम म्हणून कोणामध्येच राहिलं, कोणत्या याच्या आमदार किंवा खासदार यांना काही नाही येत. तुम्ही बघतात की ते आमदार होतात, मंत्री होतात, खासदार होतात, त्यांच्या मागे ईडीस काय असेल सीडी फिडी सगळे लागतात आणि ते मग सरेंडर होतात. म्हणून मी एक इतकं स्वच्छ जीवन जगलेलं आहे की माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं बोट दाखवण्याची कोणाची हिंमत नाही की बाई सर असे आहेत. आज जे सगळं काही चाललेलं आहे ते फक्त पैसे कमवण्यासाठी चाललेलं आहे. जो कोणी येतो राजकारणामध्ये पैसे आणि नाव. मला तर मी जे नोकरी होती ते सोडून दिली आणि पैशाचा मला कधीही मोह झालेला नाही आणि होणार पण नाही. ज्या देशासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई, असंख्य लोकांनी, अशफाकुल्ला, आपला कॅप्टन हमीद, अशा कितीतरी लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं आणि आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. परंतु आज त्यांच्या आत्म्यास अत्यंत दुःख वाटत असेल की यासाठीच का आम्ही केला होता अट्टहास. आणि म्हणून आता माझ्या जीवनामध्ये शेवटचं एक डिसिजन, एक शेवटचा प्रयत्न म्हणून माझं आमदारकीचं स्वप्न आहे की मला आमदार व्हायचं आहे आणि आमदार असं व्हायचं आहे. तुम्हाला कदाचित तो विनोद वाटेल किंवा तुम्हाला कदाचित वाटेल की सरांचं डोकंच ठिकाणावर आहे की नाही. मला हिंदुस्थानातला आदर्श आमदार व्हायचा आहे. नुसता जामनेरचा नाही, जळगावचा नाही, महाराष्ट्राचा नाही, हिंदुस्थानातला आदर्श आमदार. आज तेवढं मी तुम्हाला विशद करू शकत नाही, कारण मोठा विषय आहे. माझं जे काही विजन आहे ते भारतातल्या कोणत्याच आमदाराकडे नाही आहे. मला जर संधी मिळाली तर मी तुम्हाला, तुम्ही प्रत्यक्ष आलेत एक दिवशी आपण परत बोलू, तेव्हा पत्रकार परिषद नाही राहणार, पण माझं विजन काय मी तुम्हाला सांगेल. म्हणून आता निवडणुका पार पडलेल्या आहेत, निकाल काय लागतो, आज एक्झिट पोल आहे संध्याकाळी, नंतर सत्ता कोणाची येते, पण माझा जो राजकीय व्ह्यू आहे त्यानुसार मला वाटतं की इंडिया आघाडीची सत्ता केंद्रामध्ये येत आहे, त्यांना 280 ते 300पर्यंत जागा मिळतील असं मी माझं राजकीय जो माझं गणित आहे किंवा जो माझा अभ्यास आहे तो मला वाटतं. बाकीचं मला कोणावर टीका टिप्पणी काही करायची नाही आहे. पत्रकार परिषद यासाठीच घ्यायची आहे. मी अनेक लोकांना 3 वर्षापासून सांगतोय की मला आमदारकी लढायची, परंतु हे लोकांपर्यंत मी सांगितलं, परंतु जगजाहीर माझी भावना काय आहे ही पोहोचावी आणि त्यासाठी तुमचं एक माध्यम आहे. की मी माझी भावना या ठिकाणी विशद करतो. पहिल्या प्रथम मी माझ्या पार्टीकडे विनंती करतो की ही जागा राष्ट्रवादीनेच लढावी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी लढवावी. ही जागा दुसरीकडे ट्रान्सफर होता कामा नये. म्हणजे काँग्रेस मागणी करतायत, शिवसेना ठाकरे गट मागणी करतायत, ही जागा राष्ट्रवादीकडेच राहावी. आणि राष्ट्रवादीकडे उमेदवार आहेत, मी आहे, अजून डॉक्टर प्रशांत पाटील आहेत, वंदनाताई चौधरी आहेत, अजून कोणी असेल मला माहीत नाही, पण हे दोघं नाव मला माहिती आहे. परंतु या सगळ्या याच्यातून एक मेरिट म्हटलं तर माझं मेरिट सर्वात हाय आहे. मी दुसऱ्याच्या मेरिटविषयी बोलत नाही, मी माझं स्वतःचं मेरिट सांगतो की माझं मेरिट हाय आहे. सर्व प्रकारचे पक्षाची सिनियरिटी 25 वर्षापासून स्थापनेपासून पार्टीमध्ये आहेत, चांगला राजकीय अभ्यास आहे, शुद्ध चारित्र्य आहेत, चांगल्या प्रकारचं वक्तृत्व आहेत आणि जे जनतेला मान्य आहे की असं आमदारांनी वागावं.
थोडक्यात जनतेच्या मनातला आमदार मी आहे. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करतो की आपण ही जी मी सांगितलेली गोष्ट आहे ही हिला प्रसिद्धी द्यावी किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे VP Patil sir ही इच्छुक आहेत. त्यामध्ये आता तुम्हाला कसं लिहायचं आहे मी तुम्हाला, कारण तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सगळं माहीत आहे की कसं करायचं, त्यात कोणती भाषा वापरायची, कोणता मसाला वापरायचा, हे माझ्यासारख्याने तुम्हाला सांगायचं, कारण तुम्ही त्यातले तज्ज्ञ आहात. जसं मी राजकारणात तज्ज्ञ आहात तसं तुम्ही त्यातले तज्ज्ञ आहात. तर यासाठीच आपण ही पत्रकार परिषद आज बोलवली होती की मी या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे माझी उमेदवारी मी पक्षाकडे मागणार आहे
बरं सर, एक विषय आहे.
सर, आता आपण
आणि पक्षाने मला न्याय द्यावा ही माझी एक शेवटची इच्छा आहे. यानंतर जर मला पार्टीने तिकीट दिलं नाही तर मी त्या पार्टीमध्येच राहील, माझ्या पक्षाशी किंवा काही माझं काही विरोधात जाणार नाही, परंतु मी राजकीय संन्यास घेईल.
हाच प्रश्न होता. बंडखोरी वगैरे करणार.
कारण नाही, बंडखोरीसुद्धा नाही, मी राजकीय संन्यास घेईल किंवा एवढं सगळं असूनही जर पार्टी किंवा कोण असेल आपला विचार होत नसेल तर आपल्या जीवनाचा कालावधी हा वाया घालवू नये. आणि म्हणून मग मी नंतर माझं जे मला जास्त करून वसुधैव कुटुंबकम हे विश्वची माझे घर, म्हणजे जात पात धर्म भेद ऊच नीच हे मला आवडत नाही. म्हणून माझी एक सोच आहे की या देशामध्ये सुख शांती प्रेम सद्भावना हा प्रत्येक समाजामध्ये, जातीमध्ये, धर्मामध्ये तो राहावा, वाढावा आणि या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांना ती खरी श्रद्धांजली राहणार. आणि म्हणून मग मी माझं उर्वरित जे जीवन आहे, किती जीवन जगेल, मला जास्त जीवन जगणं पण आवडत नाही, परंतु 5-10 वर्ष जे काही आपल्याला मिळतील आपल्या आयुष्याचे, परमेश्वर कृपेने मला आरोग्य खूप चांगलं दिलं. मी माझ्या 71 वर्षात एकदाही करोना जर सोडला तर बेड रेस्ट किंवा काहीतरी झालं, हे झालं, सलाईन लावली, हे झालं, काही नाही. तर परमेश्वराचे ते खूप उपकार आहेत. जनतेने माझ्यावर खूप चांगल्या प्रकारचं प्रेम केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की माझा आत्तापर्यंत तुम्ही बाहेर कुठे पोस्टर बघितलं नाहीत किंवा मी कधी हे केलं नाहीत, कारण माझी इमेज, माझी प्रतिमा हे जनतेच्या हृदयामध्ये आहे.
परंतु आणखीन तुमच्या माध्यमातून आणखीन त्याला जर आणखीन आपण दुधात साखर पडल्यासारखं तुम्ही अजून प्रसिद्धी दिली तर चालेल. आणि म्हणून आज आपण सर्व आलात, माझं जे मला काय सांगायचं होतं मी तुम्हाला सांगितलं, माझ्या भावना आहेत, तर आपलंही सहकार्य मला राहावं. कारण मी सांगितलं की आता पक्षप्रणालीवर माझा तेवढा राहिलेला विश्वास राहिलेला नाही आहे. तुम्ही बघता, तुम्ही वार्ताहर आहात की एका दिवसात मनुष्य कुठेही जातो, एका दिवसात नाही, सकाळी कुठे असतो, संध्याकाळी कुठे असतो. परंतु आपण जिथे ज्या निष्ठेने पवार साहेबांबरोबर आहोत त्यांच्याबरोबरच आपण शेवटपर्यंत मी राहणार आहे. आणि आपण या सगळ्या गोष्टीचा तुमच्यासमोर मला मी मागे एक पत्रकार परिषद घेतली होती 2 वर्षापूर्वी BHRच्या संदर्भात, आणि योगायोग असा बघा की 3च दिवसानंतर कारवाई झाली. तो जो होता कंडारे प्रशासक, त्याला अटक झाली होती. त्याच्यानंतर आपल्या तालुक्यातलेही लोक अटक झाली होती. मला लोक विचारायला लागले होते की सर तुमचे, म्हटलं बा माझं काही नाही आहे, कदाचित कावळा बसेशी फांदी तुटेशी, परंतु माझी भावना मी त्यावेळेला व्यक्त केली होती. त्यानंतर आज ही दुसरी पत्रकार परिषद आपली घेतो.
पहिलं.
तुमच्या समवेत अजून चांगल्या प्रकारे पत्रकार परिषद घेण्याची वारंवार मला संधी मिळावी अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि आजच्या या पत्रकार परिषदला मी या ठिकाणी विराम देतो.